नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला माहीतच असेल की आज माझा वाढदिवस होता आणि मग सेलिब्रेशन चाललं इथं. आजी ओवाळते आम्हाला आणि शिव बघा मला अंगठी घालतोय आणि मला गिफ्ट दिलंय. बघा अंगठी माझ्या त्या बोटामध्ये बसत नव्हती, मग मी करंगळीमध्ये घातली, परत ठेवली. मग परत मम्मी म्हणली की घाल, आता परत घातली. तर असं चाललंय, तो का घातली परत, छान दिसते. आणि ती शिवने दिलेलं आहे मला गिफ्ट, तो का असं आहे, ती शिवने दिलेलं आहे मला गिफ्ट. छान वाटते का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझं बर्थडेचे सेलिब्रेशन कसं वाटलं ते पण सांगा. तर आपलं घरगुती पद्धतीनं म्हणजे घर घरगुती चाललेलं छोटं, कारण खूप रात्रच बंद झालेली, दहा वाजून गेले असतील. आणि मग प बारकं बारकं पोरांना बोलवायचं म्हणलं म्हणून घरच्या घरीच चालले. आणि शिवबागानं मला केक पण कापून देत नव्हता, म्हणून होता माझा बर्थडे मीच केक कापणार. तर असं चाललं, त्याला बळबळ मग इकडून हात लावला मग आणि मग कट केला. तर असं सेलिब्रेशन चाललं होतं माझ्या बड्डेचं. आणि ओका शिव आता कापला. आता मम्मी पण होती, पण मम्मीने कॅमेरा धरला होता ना, त्यामुळं मम्मी दिसत नसेल तुम्हाला तिथं. आणि तो का शिव आता मला कसं केक चारतोय बघा. आणि तुम्ही पुढं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आम्ही काय काय सेलिब्रेशन अजून केलं ते पण आहे. मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो का शिवराज मला केक चारतोय, हो का कसा केक चारतोय त्या चाकूने, चाकूने चारत होता ना. आजी म्हणती थांब थांब मी पण चारते, मग आजी पण चारते मला केक. आणि तर असं चाललंय. हो का शिवला किती आनंद होतोय. आणि आजी मला केक चारत होती. तर असं आमचं चाललंय. आणि आता मम्मी येईल. हो का मित्रांनो, आता मम्मी येईल. हो का मम्मी आली, मम्मीनं कॅमेरा धरलेला, त्यामुळं मम्मी मागाच्या धरणं आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत नसेल. आणि हो का आता मम्मी केक चारते. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करत जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत जा. आपले व्हिडिओ लय मोठे पण नसतात. तर हा हो का हा ड्रेस मला घेतलेला मम्मीनं टॉप हा बड्डेला. तर मम्मीने पप्पांनी आणलेला जाऊन. आणि शिव नको नको म्हणत होता केक खायला, कारण त्याला आधी चारला नव्हता ना, तो तसंच करतो, त्याला आधी चारला नव्हता म्हणून तो खात नाही.
काय इथं दीदीचा बड्डेचा केक आणलाय, आता जेवण करायचंय. ह्यात आणली मिक्स भाजी आणि ह्यात आणली डाळ तडका. अशा दोन भाज्या पार्सल आणल्यात आज दीदीच्या बड्डे निमित्त. शिवराज त्यात राईस आणलाय, भात आणलाय आणि आपल्या घरी पण बनवलेला भात आहे म्हणून म्हणलं थोडाच आणा, कारण आपल्यात भात फक्त पप्पाच खात्यात, बाकी कोण खात नाही.
इथं इथं भात आणलं.
तू दीदीला काय गिफ्ट दिलं रे?
आणते आणते
वर नीट बघून सांग मित्रांना.
आणते आणते.
हा अंगठी दिली वय? कुणी आणली?
तू को पप्पांना दोघांना आणली होय दिदीला.
आम्ही पप्पा दोघं.
मग दिदीला अंगठी गिफ्ट दिली तू. आजी घेतली तर कांदा चिरून इथं ठेवले लिंबू, आता लिंबू चिरायचंय आणि आता जेवण करायचंय.
कांदा लय तिखट आहे ग.
असं झाला घरगुती छोटा गावाकडच्या पद्धतीनं. गावाकडं कसं असतं, केक जवळ भेटत नाही. शिवचे पप्पा कामाला गेलते दिवसभर, आल्यानंतर ते केक हा ना ती चौफुल्याला केडगावला जावं लागतं केकसाठी, म्हणून म्हणलेले केक कॅन्सल करावा.
ते भेटतो की फुलात तिथं दुकानात तिथं भेटतो. चॉकलेट खाऊन आलोय.
हो आलाय ना, बरं चालतंय.
चॉकलेट कॅबडी चॉकलेट चॉकलेट कॅबडी चॉकलेट हा.
आ खाऊन आलाय ना. मग दिदीचा बड्डे असा प्रकारे झालाय आमचा साजरा. आता जेवण करायचंय. दिदी घे ताटं करून चल,
आपल्याला पाणी घेऊन ये ना.
जा पाणी घेऊन ये घरात ना, आता जेवण करायचंय.
परत आता परत केक कटिंग करते.
मग का केक कटिंग करते आता. तिला कशाला कापते तू, खाणार पण नाही. ह्यांना काय प्रॉब्लेम आहे ह्यांना.
नाही शिव ना मगाशी कापलं.
दीदी
दीदी दीदी
मोबाईल
मोबाईल पप्पांकडे हो किती जा बाहेर घेऊन बसतो.
मुझे नाही पत्ता.
मोबाईलचे गाणे आमच्यापाशी नको लावू, जा बाहेर, तुला बघायचं आहे तर तिकडं मधल्या घरात बस.
मग हा नवीन टॉप आणलेला.
दरवाजा लावला.
म्हणजे
हा नवीन बड्डेचा टॉप दीदीला आणलाय आणि पॅन्ट
पॅन्ट नाही घातली ती.
घातलीच नाही हो का, नुसत्या शर्टवरच. एक तर झालाय उशीर त्यांना यायला पण झाला लय उशीर. आणि आजीला कांदा चिरायचं येतंय रडाय. आणि दीदी हो काशी खेळतीये.
लय कांदा तिखट.
तिला म्हणलं ताटं बनवून घे, मोबाईल धरला असता तर मी बनवली असती.
नींबू पाणी पाणी नींबू दे.
घे पळ चमचा घे, डिशा घे ना तोपर्यंत. आणि कसा जेवणाचा मेनू आहे आज वेगळं काहीतरी दीदीच्या बड्डे निमित्त. आणि दिवसभर बड्डे काय करायचं काय करायचं, पण शिवचं पप्पा आल्याशिवाय का आम्ही काहीच करू शकत नाही. कारण आणणार माणूस घरी आल्याशिवाय खेडेगावातनं शहरात जायचं काय, शहरात जवळ असतं सगळं, खेड्यात लांब जावं लागतं ना. त्यामुळं
माझा बर्थडे कसा वाटला ते नक्की सांगा. घरगुती म्हणजे मोजक्याच.
नक्की सांगा. गावाकडं आपला छोटासा आणि घरगुतीच केला, काय कोणाला बोलवलं नाही, काय नाही काय नाही, कारण वेळ झालाय लय आणि कुठं कोणाला बोलवायला जाता म्हणून म्हणलं पोरं पण बारके चुकले असतेली, म्हणून म्हणलं आपण आपला घरगुती पद्धतीनंच करू छोटासा. त्यामुळं कोणाला काय बोलवलं नाही काय नाही.
थांब ना, पप्पांना येऊन दे मग ताट करू.
ताटातवर पाणी आण ना.
हा राहून दे करू हा
ताट कर मग पाणी मग दाखव ना आपण काय आज स्पेशल काय आहे ती.
काय काय
या तुम्ही पण सगळेजण दीदीच्या बड्डे निमित्त जेवण करायला आमच्या घरी. शिवचा बड्डे पण असाच केला तर आपला शॉर्टकट, दीदीचा बी तसाच केला आहे.
शिवच्यांना शिवच्याला बोलवलंय पोरांना.
आजीला आमच्या लिंबू कापाय पण नेट लागतंय.
नाही ग. लय तिखट आहे.
अगं भाजी किती वाढली तू.
जाऊन दे डोळ्यात ती इकडं आलं बघ.
माझी सासू लय माया करत नाही, त्यामुळं मला पाणी येणार आणि ह्यांनाच पाणी येतंय बघा. ह्यांना लय माया करतात.
आहे.
लय याच्यात पण टाकू का?
हा ना, एवढी भाजी असते का?
एवढी सुकी भाजी कशाला द्यायची?
एवढी भाजी कोण खातं का? काशी दिदी कधीतरी काम करते, त्यामुळे तिला कामच करता नीट येत नाही.
आजी हुसहुस करते म्हणून माझ्या डोळ्याला पाणी आलं. आमच्या आजीला काय झालं की
आजीची सासू लय माया करायची, कारण आजीला सासूच नव्हती नांदाय आल्यापासून, त्यामुळे आजीला रडा येते.
म्हणून माया करायची का?
मला आजी नाही तेवढी माया करत, त्यामुळं मला काहीच होत नाही. अशी चपाती बनवली. रोट्या आणायला वेळ गेला असता, त्यामुळं रोट्या कडक झाल्या असत्या म्हणून आणल्या नाहीत.
आणि त्यात छोटे
असं आपली छोटीशी बड्डे पार्टी सेलिब्रेट झालेली आहे.
बर्थडे सेलिब्रेशन.
तुम्हाला कशी वाटली ते सांगा आणि या सगळेजण केक खायला.
हो का?
भात नाही दिला का?
पनीर भाजी, भात, लिंबू, कांदा, राईस,
भात आहे तिथे तिथे रास हाफ.
भात नाही
हाफ राईस आणलाय. भात पप्पांपुरता हे, आम्ही नाही कोण भात खात, आम्हाला लागतो साधा भात.
हम्म.
आम्हाला ते जिरा भात नाही आवडत हॉटेलमधला, त्यामुळं आम्ही दिदीच्या बर्थडे निमित्त आज छोटीशी घरगुती पार्टी आमची.
हम्म.
आम्ही काही जास्त आज पण नव्हतं नक्की, पण दिदीने मला खायचं होतं हॉटेलमधलं म्हणून म्हटलं भाजी आणा.
दे इकडं ग वाढते.
लब्बर आहे
आणि रोट्यांना कडक कडक होत्यात ना, मग त्या खाता पण नाही येत, त्यामुळे रोट्या काही केल्या नाही.
हम्म.
त्या आपला छोटासाच व्हिडिओ काढला आहे. आता आमचं प्लॅनिंग चाललं आहे, सकाळचा पण एक सोडायचा छोटासा काढून, संध्याकाळचा पण एक सोडायचा. आता बघू जसं जमल तसं.
राहून दे, भात वाढू का?
वाढते.
आई गं, डोळ्यात पाणी आलं माझ्या.
तुझ्या पण आलं ना? तांदळाच करते. बस तुम्हाला बी घ्या ना.
नाही, मला नाही आवडत. हो का, असं आहे.
त्यांना नाही आवडत. मिक्स भाजी आहे ना.
हा, मिक्स भाजी, मिक्स व्हेज आणि तिकडं डाळ तडका.
या मैत्रिणीनं केक खायला सगळे आमच्या घरी केक कापायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असला तर सबस्क्राईब करा आणि बाय बाय. दिदी करेल आज तिचा बड्डे. आणि या केक खायला सगळ्यांना बोलव.
बाय. हा, आणि सगळ्यांनी बड्डेला सेलिब्रेशन करायला या. म्हणजे झाला आहे तर जेवणाला बिवणाला या.